भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा आता लेफ्टनंट कर्नल झालाय. हो, भारताच्या टेरिटोरियल आर्मीमध्ये त्याला लेफ्टनंट कर्नल ही मानद पदवी देण्यात आली आहे. 2021च्या टोकियो ऑलिम्पिक्समध्ये त्याने गोल्ड मेडल मिळवलं होतं. तेव्हापासून तो देशाचा हिरो बनला. मागच्या वर्षीच्या ऑलिम्पिक्समध्येही त्याने सिल्वर मेडल जिंकलं होतं. पण गंमत म्हणजे नीरज आधीही सैन्यात होता. 2016मध्ये तो इंडियन आर्मीमध्ये नायब सुभेदार या पदावर होता. पुढे त्याची नियुक्ती 4 राजपुताना रायफल्स या युनिटमध्ये झाली. त्याच्या दमदार परफॉर्मन्समुळे म्हणजेच 2018 मधल्या एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थ मधल्या गोल्ड मेडल नंतर त्याला सुभेदार पदावर बढती मिळाली. 2021 मध्ये टोकियो ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड जिंकल्यानंतर त्याला सुभेदार मेजर पद दिलं गेलं आणि आता 16 एप्रिल 2025 पासून त्याला टेरिटोरियल आर्मीमध्ये लेफ्टनंट कर्नल पद दिलं गेलंय. म्हणजे त्याला टेरिटोरियल आर्मीच्या सगळ्या सोयीसुविधा आता मिळू शकतात. पण जर त्याने सैन्यात सहभाग घेतला तर, कारण टेरिटोरियल आर्मीमध्ये काम करण्याचं बंधन नसतं. आपण आपल्या सोयीनुसार त्याच देशाची सेवा करू शकतो. याआधी सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, कपिल देव यांना मानद पद देऊन टेरिटोरियल आर्मीमध्ये सहभागी करून घेतलं गेलं आणि त्यात आता नीरज चोप्राचेही नाव जोडलं गेलंय.